नमस्कार, मी Pradeep Murme. Nilanga तालुक्यातील केळगाव येथील आनंदमुनी उच्च माध्यमिक विद्यालयातून इंग्रजी या विषयाचा कनिष्ठ प्राध्यापक म्हणून नुकतेच मी सेवानिवृत्त झालो. सेवानिवृत्ती प्रत्येक कर्मचाऱ्याच्या जीवनातील एक महत्त्वाचा क्षण. मी देखील त्याला अपवाद नाही. तसा मी मूळचा धाराशिव जिल्ह्यातील उमरग्याचा. उमरग्याच्या काळामठ गल्लीमध्ये मी लहानाचा मोठा झालो. माझे वडील ग्रामसेवक होते, तर आई शिलाई मशीनवर कपडे शिवून संसाराला आर्थिक हातभार लावायची. आम्ही चार भावंड, मोठा भाऊ प्रमोद तर प्रतीक्षा व प्रफुल्ल या दोन लहान भगिनी. आमचे शालेय शिक्षण घरापासून जवळच असलेल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये झाले. आठवीच्या वर्गात असताना मी मात्र कारण नसताना जिल्हा परिषद शाळा सोडून भारत विद्यालयात प्रवेश घेतला. ती माझ्या शालेय जीवनातील मोठी चूकच होती. आम्ही चारही भावंडे त्या काळी दहावीमध्ये प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालो होतो. दीपक वारद, मिलिंद मंठाळकर, प्रकाश होदलूरकर, संजय सरपे, नागेश झोळगीकर, विनोद ढोणसले, शिवाजी साबणे, अनिल किल्लारीकर, विवेक पाटील, विष्णू पाटील, श्रीपाद कुलकर्णी, विनायक पाटील, सुभाष मुळे, सुभाष चव्हाण आदी माझे जिल्हा परिषद शाळेतील जवळचे वर्गमित्र होते. तर व्यंकट होनाळे, संतोष देशमुख, संजय माने, राजेंद्र जाधव, जनार्दन तांबे, बालाजी शिंदे, राजू भातागळे, राजू इंगळे, D. V. Mane, Nagesh Mugalikar, Suhas Ingale, Dhananjay Jadhav, Sunil Patil Chincholikar, Rajaram Patil, Yuvraj Mane, Ajit Patil, Pratap Patil Savalsurkar आदी माझे भारत विद्यालयातील जवळचे वर्गमित्र होय. दहावीनंतर उमरगा येथील श्री छत्रपती शिवाजी या नामांकित महाविद्यालयात 11वी सायन्समध्ये मी प्रवेश घेतला. त्यावेळी इंजिनिअरिंग व्हायचे माझे स्वप्न होतं, परंतु अभ्यासाकडे दुर्लक्ष केल्याने 12वी सायन्समध्ये फेल होण्याच्या नामुष्कीला मला सामोरे जावे लागले. त्यानंतर शाखा बदलून BCom पदवी घेतली. BCom नंतर परत शाखा बदलून इंग्रजीमधून MA B.Ed केलं. मी 12वीला असतानाच आजारपणामुळे माझ्या वडिलांचे निधन झाले. वडील शासकीय सेवेत असल्यामुळे अनुकंपाखाली माझ्या मोठ्या भावाला भूम पंचायत समितीमध्ये कनिष्ठ सहाय्यक म्हणून नोकरी लागली. माझी आई कस्तुरबाई व मोठा भाऊ या दोघांनी मिळून माझे MA B.Ed तर दोन्ही बहिणींचे MSc B.Ed पर्यंत शिक्षण पूर्ण केलं. आम्ही चार भावंड असल्यामुळे उमरग्याच्या शिक्षण क्षेत्रात आमचा फार मोठा मित्रपरिवार होता.
संजय भालके, राम वडदरे, श्याम पाटील माडजकर, शिवाजी येवते, DR Mane, Nandkumar Gaikwad, Sanjay Dalimbkar, Sambhaji Pawar, Basavaraj Phulari आदी मला महाविद्यालयीन जीवनात मिळालेले माझे काही जवळचे मित्र होय. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर केडगाव येथील आनंदमुनी उच्च माध्यमिक विद्यालयात कनिष्ठ प्राध्यापक या पदासाठी मुलाखत दिली. त्या काळी ग्रामीण भागात इंग्रजी विषयाच्या शिक्षकांना चांगली मागणी असल्यामुळे संस्था सचिव ॲडव्होकेट प्रकाशराव अट्टरगेकर यांनी माझी निवड केली होती. परंतु केळगावच्या जवळच असलेल्या कलांडीचे माझे काका देविदास सूर्यवंशी शिवसेनेचे नेते असल्यामुळे माझ्या निवडीवरून पक्षीय राजकारण झालं. माझ्या निवडीमुळे माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर, मावस मामा विश्वनाथराव विळेगावकर मामा व माझे काका देविदासराव सूर्यवंशी यांची नक्कीच मोलाची मदत झाली होती. तर सेवेत कायम होण्यासाठी मुख्याध्यापक संघाचे नेते वसंतराव पाटील यांनी देखील मोलाची मदत केली होती. 14 जुलै 1997 रोजी मी केळगाव येथे रुजू झालो. तर 16 एप्रिल 2000 रोजी मी सुकेशिनी पवार हिच्याशी विवाहबद्ध झालो. माझी पत्नी सुकेशिनी देखील BSc B.Ed आहे. दरम्यानच्या काळात निलंगा येथील वसंतराव पाटील साहेबांच्या जय भारत विद्यालय या नामांकित शाळेत ती शिक्षिका म्हणून नोकरीस लागली. नोकरीमध्ये मी स्थिर स्थावर झालो होतो, तरी पत्रकारिता हे क्षेत्र मला खुणावत होतं. मला पत्रकार व्हायचं आहे ही इच्छा मी सहजच वसंतराव पाटील यांच्याजवळ व्यक्त केली. पाटील साहेबांनी लागलीच दैनिक एकमतचे जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कोळगे सरांची भेट घेतली आणि अशा प्रकारे माझ्या पत्रकारितेचा एकमतमधून प्रवास सुरू झाला. पुढे दैनिक पुण्यनगरी, दैनिक पुढारी, दैनिक दिव्य मराठी या आघाडीच्या वर्तमानपत्रात मी तालुका प्रतिनिधी म्हणून जवळपास 20-22 वर्ष काम केलं. मागील 2 वर्षापासून मी माझ्या Pradeep Murme या स्वतःच्या यूट्यूब चॅनलवर सक्रिय आहे. या माध्यमातून मी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखती घेण्याचा मी प्रयत्न करत आहे. हा झाला माझ्या पत्रकारितेचा प्रवास. तर 29 वर्षाच्या सेवेनंतर 31 डिसेंबर रोजी मी सेवानिवृत्त झालो. 29 वर्षाच्या काळात संस्था सचिव ॲडव्होकेट प्रकाश ऑटोरेकर, अध्यक्ष मल्लिकार्जुन मिटकरी, जवळपास 22 वर्ष प्राचार्य राहिलेले नंदकिशोर केळगावकर यांच्याशी माझे स्नेहाचे संबंध राहिले. त्याचबरोबर माझे सहकाऱ्यांशी अत्यंत प्रेमाचे व आपुलकीचे नाते होते. तर माझ्या सेवानिवृत्तीच्या काळात माझे एकेकाळचे सहकारी मित्र उदय पाटील मला प्राचार्य म्हणून लाभले. ही निश्चित माझ्यासाठी आनंदाची बाब होती. माझ्या या जडणघडणीमध्ये आई, भाऊ यांच्याबरोबरच माझी अर्धांगिनी सुकेशनी व माझ्या 2 बहिणी, सासू सासरे, नातेवाईक व मित्रपरिवाराचा देखील मोठा वाटा आहे, हे मला नम्रपणे नमूद करावं लागेल.
निलंगा शहर व परिसरात मी पत्रकार व प्राध्यापक म्हणून परिचित आहे, परंतु जय भारत विद्यालय परिसरात मात्र माझी ओळख जय भारतच्या मुर्मे मॅडमचे मिस्टर अशीच आहे. साहजिकच याचा मला सार्थ अभिमान आहे. माझी बहीण प्रतीक्षा अलगडे ही तुरोरी येथील ज्ञानेश्वरी विद्यालयात केमिस्ट्रीची प्राध्यापिका, तर प्रफुल्ल माने हे जय भारत विद्यालयात फिजिक्सचे प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहे. माझा मेहुणा शरद चंद्रकांत पवार सॉफ्टवेअर इंजिनियर असून खरंच नावाप्रमाणे तो भारीच आहे. मागील 12 वर्षापासून तो जर्मनीत वास्तव्यास आहे. जर्मनीत बसून त्याच्या आईच्या नावाने पार्वती ॲग्रोटेक इंडस्ट्रीज या नावाने उमरगा, लोहारा व सास्तूर येथे ट्रॅक्टरच्या कृषीविषयक अवजाराचे फर्म तो यशस्वीपणे चालवित आहे. त्याचे हे प्रयत्न पाहता लवकरच तो यशस्वी उद्योजक म्हणून नावारूपाला आल्यास काही नवल नाही. त्यामुळे शरदचे करावे तेवढे कौतुक कमी आहे. सेवानिवृत्त निमित्त मला संस्था पदाधिकारी व शाळेच्या वतीनं भावपूर्ण निरोप देण्यात आला. संस्था सचिव ॲडव्होकेट प्रकाशराव अट्टरगेकर, अध्यक्ष मल्लिकार्जुन मिटकरी, एकनाथराव चव्हाण, सत्तार पटेल, सूर्यकांत पाटील, नूर पटेल, विलास गवारे, प्रमोद अट्टरगेकर, वैभव पाटील केळगावकर, भास्कर पाटील, बालाजी कांबळे, दयानंद गवारे, प्राचार्य उदय पाटील, पतसंस्थेचे अध्यक्ष दीपक पाटील, सचिव लक्ष्मण म्हेत्रे, आश्रमशाळेच्या वतीनं मुख्याध्यापक पासमे, नंदकिशोर देशपांडे आदींनी माझा सपत्नीक सत्कार केला. आमच्या निवासस्थानी ठेवलेल्या छोटेखानी सत्कार कार्यक्रमास देखील व्यापक स्वरूप प्राप्त झाले. या कार्यक्रमास माझे मित्र तथा पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष हरिभाऊ सगरे, पत्रकार संघाचे विद्यमान अध्यक्ष रामभाऊ काळगे, दिव्य मराठीचे पत्रकार साजिद पटेल, प्राध्यापक मुरलीधर वतने, सेवानिवृत्त मुख्याध्यापक सदानंद लगळी, भाऊजी, सेवानिवृत्त प्राध्यापक डॉक्टर सतीश आलगुडे, प्राध्यापक राजेंद्र माने, प्राध्यापक अनिरुद्ध सूर्यवंशी, सौदागर साळुंके, अण्णाराव भोयबार, सेवानिवृत्त पर्यवेक्षक DL Pawar, Dattatray Dhumal, Vijaykumar Dhumal, आई व माझ्या दोन्ही बहिणी, सासू सासरे, सासऱ्यांचे मोठे भाऊ, उमरगा येथील भारत शिक्षण संस्थेचे माजी संचालक रावसाहेब पवार, माजी चेअरमन रमेशभाऊ पवार, जय भारत विद्यालय यांच्या वतीनं त्यांचा स्टाफ व आनंदनगर येथील गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीपराव जाधव यांच्यासह गिरी व उसनाळे या शेजाऱ्यांनी मला प्रेमाची शाल देऊन माझा सत्कार केला. शाळेतील निरोप समारंभ व घरातील छोटेखानी कार्यक्रमातील प्रेमाने अक्षरशः भारावून गेलो. जाता जाता प्रेरणा व प्रतीक अशी मला दोन अपत्य आहेत.
दोघेही बेंगलोर येथे शिक्षण घेत आहेत. प्रेरणा BAMS तर प्रतीक BE करत आहे. हे दोघेही या कार्यक्रमाला आल्याने कार्यक्रम यशस्वी पार पडण्यामध्ये त्यांनी विशेष परिश्रम घेतलं. सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची सर्वात मोठी समस्या म्हणजे आता पुढे काय करणार या प्रश्नाचे उत्तर देणं होय. परंतु मला वाटते माझ्याकडे या प्रश्नाचे उत्तर आहे. माझ्या गाठी पत्रकारितेचा 25 वर्षाचा अनुभव असल्यामुळे Pradeep Murme नावाचे माझे यूट्यूब चॅनल वाढवण्यावर माझा भर राहणार आहे. माझ्या पत्रकारितेमध्ये माझे मित्र प्राध्यापक बाबासाहेब लोंढे यांची मला सदैव मोलाची मदत आहे. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा सदैव माझ्यासोबत राहू द्या, हीच अपेक्षा. धन्यवाद.